सौ. मायाताई ठाकरे इंग्लिश स्कुल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न. नांदुरा येथील सौ. मायाताई ठाकरे इंग्लिश स्कुल अँड ज्युनियर कॉलेज येथे दिनांक 2 जानेवारी रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भारताचे माजी राष्ट्रपती तथा शास्त्रज्ञ डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर उद्घाटक म्हणून मलकापूर नांदुरा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ. मायाताई ठाकरे इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे संचालक पंकज ठाकरे सर, प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी हिवाळे साहेब, गटशिक्षण अधिकारी प्रधान साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी ओटी साहेब, बाठे साहेब, सौ. मायाताई ठाकरे इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या माननीय प्राचार्य सौ. सुवर्णाताई मॅडम, सुधीर मुरेकर, शैलेश मिरगे, ब्रह्मानंद चौधरी, राहुल गोठी यांच्यासह विज्ञान शिक्षक संघटना तालुका अध्यक्ष मंजा सर, सचिव भोजने सर, जिल्हा कार्यकारी सदस्य सूर्यवंशी सर, केंद्रप्रमुख Rane sir, Lande sir, Joshi sir, Dhore sir, Ghanokar sir, Balod sir, Wankhede sir आदी उपस्थित होते. यावेळी भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयावर तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रतिकृतीचे प्रदर्शन भरवण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचे कौतुक करून त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे संचालक सोनाग्रे सर व आभार प्रदर्शन मंजा सर यांनी केले. यावेळी सौ. मायाताई ठाकरे इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.